शेतकरी मित्रांनो, namo shetkari योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, नुकत्याच काही दिवसापूर्वी पार पडलेल्या महाराष्ट्र शासनाच्या पावसाळी अधिवेशनाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच कृषी मंत्री यांनी अधिवेशन संपल्यानंतर नुकत्याच काही दिवसामध्ये namo shetkari योजनेच्या चौथ्या हप्त्याचे आम्ही राज्यातील सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण करणार असल्याचे जाहीर केले होते व त्याचप्रमाणे सध्या हालचाली सुरू करण्यात आल्या असून राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांना या नमोच्या चौथ्या हप्त्याचे अवघ्या काही दिवसामध्ये दोन हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, याच अधिवेशनादरम्यान राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी एक मोठी घोषणा केली व एका नवीन योजनेची देखील सुरुवात केली आहे आणि ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत राज्यामधील एकवीस ते साठ वयोगटातील सर्व महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये याप्रमाणे वार्षिक अठरा हजार रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे व सध्या या योजनेअंतर्गत नोंदणी करण्याचे व अर्ज दाखल करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे व एक ऑगस्ट ही या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तसेच राज्य सरकारने आता अशी घोषणा केली आहे की येत्या पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता व namo shetkari महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता एकाच वेळेस वितरित करण्यात येणार आहे.